नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आहे दत्तजयंती. दत्तजयंतीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. देवघर साफ करून आज घरातील देवाची पूजा केली, आरती केली, कारण आज दत्त मंदिरात पण जायचं होतं. आमची आजी आरती करताना अशी तीर्था पण मध्ये मध्ये काय ना काय करत राहत असते. मंदिरात जाण्यासाठी तीर्थाला रेडी केलं. मी काय सुट्टी घेतली नव्हती, मला आल्यावर कामावर पण बसायचं होतं. संध्याकाळी स्वामींचं सारामृत पण वाचणार आहे. गणपती मंदिर आणि दत्त मंदिर जवळजवळच आहे. खूप छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं तिकडे गेल्यावर. पहिलं आम्ही गणपती मंदिरात गेलो, बाप्पाचं दर्शन पहिल्यांदा घेतलं. तीर्था पण छान खेळत होती, बाप्पाला पाया पडत होती बाप्पाच्या. तिकडे जे आजोबा आहेत त्यांनी तीर्थाचं गाऱ्हाणं पण घातलं. आमची आजी इथे रोज येत असते, तिकडचे सर्व आजीला ओळखतात.
मोरया.
दत्त मंदिरात पण छान डेकोरेशन पण केलं होतं. सत्यनारायणची पूजा पण संपन्न झाली होती. त्यानंतर आम्ही स्वामींच्या केंद्रात आलो. स्वामींना प्रसाद दिला, दर्शन घेतलं.
पाया पड.
त्या पाय पड तिथं. ते मम्मी बोलते ना पाय पडायला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय.